जय मल्हार मित्रांनो, आज आपण पोहोचलोय नवनिर्वाचित आमदार श्री विजयबापू शिवतारे यांच्या विजय रॅलीमध्ये. तर त्या ठिकाणी तुमचा बिंदास्त एम जे काय हटके अवतारात दिसतोय मित्रांनो, तुम्ही बघा. आणि त्या ठिकाणी आपले जेजुरीचे श्री विठ्ठल शेठ सोनवणे सुद्धा त्या ठिकाणी भंडार उधळताना तुम्हाला दिसत आहेत. ही रॅली खूप भव्य दिव्य अशा प्रकारची होती मित्रांनो. बापू सुद्धा आपल्याला अभिवादन करतायत आणि त्या ठिकाणी गाड्यांचा काय खतरनाक आवाज येत होता, तुम्ही बघताय. श्री विजयबापू शिवतारे यांची कन्या सुद्धा त्या ठिकाणी सहभागी झाल्या होत्या. तर आपल्याला त्यांनी खूप सुंदर असं अभिवादन सुद्धा केलेलं आहे मित्रांनो, तुम्ही पाहताय. आणि त्याचबरोबर खतरनाक असा क्राऊड त्या ठिकाणी जमा झाला होता. बुलेटवाल्यांनी तर नुसता धुरळाच केला, तुम्ही बघा बघा मित्रांनो. मी पहिल्यांदाच अशा प्रकारच्या रॅलीमध्ये सहभागी झालो होतो. खूप जबरदस्त असा एक्सपिरियन्स होता मित्रांनो माझा. ताईंनी पुन्हा एकदा आपल्याला अ, अभिवादन केलंय, तुम्ही बघा. खूप सुंदर असा अनुभव होता माझा. फटाक्यांची कमी बुलेटवाल्यांनी खतरनाक भरून काढली होती. तुम्हाला तर माहितीच आहे, डीजे असला आपण सुट्टी देत नाही. तर आपल्या फोटोग्राफरनी जबरदस्त क्राऊड पण क्लिक केलेला आहे मित्रांनो, आपण डान्स करत असताना.
मायभूमीसाठी लढला मायभूमीसाठी.
नाचून नाचून भरपूर अ, दम लागल्यासारखं झालं मित्रांनो. त्यामुळे थोडंसं विश्राम करण्यासाठी पुन्हा एकदा मी आपल्या ताईंच्या शेजारी उभा राहून त्यांच्या ताफ्याबरोबर डायरेक्ट सासवड नगर परिषदेपर्यंत पोहोचलो. खूपच जबरदस्त असा अनुभव होता मित्रांनो. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.